महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या धुळ्यामधील लांडोर बंगला या ठिकाणी भीमस्मृती यात्रेनिमित्त महामानवाला वंदन करण्यासाठी लाखो भीमसैनिक नतमस्तक झाल्याचं दिसून आलं. यावेळी दर्शनासाठी लाखो भीमसैनिकांना आरपीआय खरात पक्षाचे जिल्हाध्यक्ष पप्पू पगारे यांच्या वतीनं 500 किलो बिर्याणीचं वाटप करण्यात आलं. आलेल्या लाखो भीमसैनिकांनी पप्पू पगारे यांच्या या उपक्रमाचं कौतुक करत समाधान व्यक्त केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या या भूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने आम्ही दरवर्षी इथे 31 जुलैला बिर्याणी वाटपचा कार्यक्रम ठेवतो. यावर्षी आम्ही असा कार्यक्रम राबवला. कमस कम इथं 20 ते 25 हजार लोकांनी जेवण केलं. आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. तरी याच्या पुढे असा आमचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे चालतच राहील. तरी इथं आलेल्या सर्व भीमसैनिकांना माझा मानाचा जय भीम. आणि आमचे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष भैयाभाऊ खरात, विनोद अण्णा केदार, उत्तर महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष हेमंत भाऊ पवार आणि सगळे माझे मित्र परिवार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष त्यांच्या वतीने हा कार्यक्रम राबवण्यात आला. माझे वडील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी जिल्हा अध्यक्ष संजय नाना पगारे व माझा मोठा बंधू विशाल भाऊ संजय पगारे हे दरवर्षीचा कार्यक्रम राबवायचे. त्या अनुषंगाने मी हा कार्यक्रम याच्या पुढे असाच त्यांच्या आशीर्वादाने चालू ठेवेल, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, माता रमाईचा विजय असो अशा घोषणांनी लळिंगचा परिसर दणाणून गेला होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर न्यायालयाच्या कामाकरिता 31 जुलै 1937 रोजी लळिंगच्या लांडोर बंगला या ठिकाणी आले होते. तेव्हापासून आजपर्यंत सलग 87 वर्षापासून महामानवाच्या स्मृतीनिमित्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा भरत असते. या महामानवाला वंदन करण्यासाठी धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातून तसेच मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यातून देखील लाखो संख्येनं भीमसैनिक उपस्थित राहत असतात. यावेळी आरपीआय खरात पक्षाचे जिल्हाध्यक्ष पप्पू पगारे, हेमंत पगारे, विनोद केदार यांच्यासह पदाधिकारी आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.